महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांची अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या विशाल क्रांती न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं जिजाऊ वंदना रॅली संपन्न. राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जन्मोत्सवानिमित्त 12 जानेवारी 2025 रोजी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं परभणीत महिलांच्या पुढाकारानं जिजाऊ वंदना मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी प्रख्यात कीर्तनकार तथा राष्ट्रीय व्याख्याते नितीन महाराज सावंत यांनी समाज जागृती व जिजाऊ माँसाहेब यांचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी असे कार्यक्रम आयोजन करणं काळाची गरज असल्याचं सांगितलं. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं सावित्रीबाई फुले जयंती 3 जानेवारी ते जिजाऊ जयंती 12 जानेवारी या दरम्यान महिला शक्ती जनजागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सांगता 12 जानेवारी 2025 रोजी जिजाऊ महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारानं परभणीत जिल्हा कार्यालय, शिवाजीनगर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, वसमत रोड ते जिजाऊ मंदिर अशी जिजाऊ वंदना मोटरसायकल रॅली काढून जिजाऊ मंदिरात जिजाऊ पूजन तसेच जिजाऊ वंदनाने या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी नितीन महाराज सावंत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत समाज जागृती तसेच जिजाऊचा संदेश सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा कार्यक्रमाची गरज आहे. ही काळाची गरज ओळखून आयोजकांनी असा कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल आभार व्यक्त करत जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष धाराजी भुसारे तर प्रमुख पाहुणे म्हणून सोपानराव शिंदे, ॲडव्होकेट अजय करंडे, एकनाथराव शिंदे, रामप्रसाद अवचार, सुरेश लोहट, बाबाराव गाडगे, विठ्ठलराव काळदाते, उज्ज्वला पाटील, संजय कदम, बाळासाहेब पवार हे उपस्थित होते. यावेळी मराठा महासंघाचे कार्याध्यक्ष तथा प्रभारी जिल्हाध्यक्ष संदीप गव्हाणे यांनी अखिल भारतीय मराठा महासंघानं 125व्या वर्षात पदार्पण केलं असून यानिमित्त शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाची रूपरेषा सांगत समाज जागृती व संघटन बांधणी याला प्रथम प्राधान्य देण्यात येणार असल्याचं सांगितलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लक्ष्मणराव मोहिते, वैशालीताई जाधव, रमेशराव भिसे, महानंदा जाधव, सुभद्रताई अरकुले, भास्करराव झांबरे, विशाल तनपुरे यांनी परिश्रम केले. गोपाल भालेराव.